आज इथे जसं अ, रावेर आहे, तिसरी आणि चौथी ला- जागेचा लँड ॲक्विजिशनचा विषय होता. अ, त्याच्यानंतर जामनेर पाचोऱ्याचा विषय आहे. बरेचसे छोटे छोटे लँड ॲक्विजिशनला घेऊन किंवा शेतकऱ्यांच्या रस्त्यांच्या समस्या इथे होत्या, त्या संदर्भातली आज ही बैठक इथे झालेली आहे. शेतकऱ्यांनी पण त्यांचे प्रश्न मांडले, अ, कारण ती प्रोसिजर जी आहे लँड ॲक्विजिशनची ती परत रिसर्वे आपण करायला लावलेला आहे की जेणेकरून शेतकऱ्यांची कमीत कमी जागा तिथे जाईल आणि जरी गेली तर मोबदला हा व्यवस्थित शेतकऱ्यांना मिळेल की जेणेकरून शेतकरी पण समाधान राहतील, रेल्वेचं काम होईल. अशा पद्धतीने काय व्यवस्थितपणे मार्ग काढता येईल या अनुषंगाने सगळ्या सूचना दिल्या गेल्या अधिकाऱ्यांना. भाव सगळीकडे वेगळा वेगळा आहे. आता जी सरकारी प्रोसिजर आहे की तिथलं मार्केट व्हॅल्यू काढलं जातं, सॉरी, रेटनर व्हॅल्यू काढलं जातं, त्याच्या म्हणजे त्याचे फॉर्म्युले प्रत्येक जागेचे वेगळे वेगळे आहे. आणि ह्या केसमध्ये आपण हेच सांगतो आहे की शेतकऱ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही अशा पद्धतीने रेल्वेने निर्णय घ्यावा की जेणेकरून प्रोजेक्ट पण होईल आणि शेतकरी पण समाधानी.